श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी प्रियांका, Priyankaj किचनमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज आपण कच्च्या कैरीची कँडी कशी बनवायची ते बघणार आहोत. कच्च्या कैरीपासून वर्षभर टिकणारी एकदम चविष्ट अशी कँडी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कैऱ्या घेतलेत. कैऱ्या अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या. स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून कपड्याने कोरड्या करून घ्यायच्यात. त्या पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. अशा पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत. पूर्ण कोरड्या करून आपण त्याची साल काढून घेणार आहेत. अशी सगळ्या कैऱ्यांची साल काढून घ्यायची. हे बघा, असे सगळ्या कैऱ्यांची साल काढून झाली छान. त्याचे आपण असे आता छोटे छोटे काप करून घेणार आहोत. हे बघा, असे चाकून काप करायचे आणि त्याच्यानंतर बारीक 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 आपण काप करून घेणार आहे अजून. मी मी इथं चाकून काढते, तुम्ही विळीनं करू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्याने तुम्ही करू शकता. असे त्याच्यानंतर असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे काप तुम्ही असे उभे करून घेऊ शकता किंवा छोटे चौकोनी, जसं तुटी फुटीचं कसं असतं छोटे चौकोनी, तसे चौकोनी करून घेऊ शकता. मी उभे केलेत सगळे. हे बघा, असे एकसारखे सगळे कापून घेतलेत. तर मी दोन किलो कैरीचे असे काप करून घेतलेत. आता ह्यासाठी आपण एक पातेलं गॅसवर ठेवून त्यात पाणी उकळायला ठेवणार आहेत. पाणी पूर्ण कैऱ्यांच्या फोडी पाण्यात बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्याला उकळी आली की त्या फोडी आपण त्यात टाकायच्यात. त्या फोडी पाण्यात टाकून अगदी चार ते पाच मिनिटच वा म्हणजे असे शिजवून घ्यायच्यात. हे बघा, हलवायचे मधून मधून त्याला. आणि फोडींचा कलर चेंज झाला, अगदी चार ते पाच मिनिटात कलर चेंज होतोय. कलर चेंज झाला की लगेच गॅस बंद करून, हे बघा आता फोडींचा कलर चेंज होत आलाय.
आता हे आपण काढून घेऊया बाजूला. एका जाळीत पूर्ण पाणी नितळून घ्यायचं त्याचं काढून, पाणी राहिलं नाही पाहिजे त्याला. हे बघा असं जाळीत काढून घेऊया, म्हणजे पाणी सगळं नितळून जातंय. असं काढून झालं की एका पातेल्यात घ्यायचं आणि त्यात दोन किलो कैरीला एक किलो साखर ह्याप्रमाणे टाकून घ्यायचे आणि ते पूर्ण साखर सगळीकडं मिक्स करून घ्यायची, ते पातेल्यात हलवून असं सगळीकडं मिक्स करून घ्यायचे आणि हे चोवीस तासासाठी झाकून ठेवायचं. आता तर चोवीस तासानंतर बघा हे असं त्याला पाणी सुटते. आपण जे साखर टाकली होती ना त्याचं पाणी सुटलेलं आहे. बघा कसं छान सगळ्या फोडी त्या साखरेच्या पाकात मुरल्यासारख्या झाल्यात सगळ्या. कलर पण कसा बघा किती छान आलाय. ते नंतर असं एका ताटात काढून घ्यायची, एक एक फोड अशी सेपरेट काढून घ्यायची ताटात सगळे. हे बघा असं. आणि हे असं काढून आपल्याला उन्हात दोन दिवसासाठी ह्याला वाळवायचं आहे. फक्त दोन दिवस ऊन, कडक ऊन असेल तर पुरेसं होतं. त्या फोडी काढून जो राहिलेलं साखरेचं पाणी होतं ते तुम्ही सरबत म्हणून वापरू शकता. हे बघा दुसऱ्या दिवशी आपण बघा हे असे एकदम कडक झालेत, छान सुकलेत. एकदम कडक पण करायच्या नाहीत, जास्त कडक केले तर ते खाताना एवढं छान नाही लागत. थोडंसं मऊ, हां हे बघा हे असं तुटलं पाहिजे लगेच, मऊ राहिलं पाहिजे. जास्त कडक तीन चार दिवस जर उन्हात ठेवलं तर खूप कडक होतील ते. आता हे सगळे वाळवून झाले दोन दिवसासाठी. त्यात आपण पिठी साखर ॲड करणार आहेत. साखर बारीक करून थोडीशी, अगदी मी एक वाटीभर साखर घेतली असेल, वाटीभर साखर तेवढ्याला पुरेशी होते. याचं सगळीकडे टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. असं हाताने हलवून सगळीकडे मिक्स, त्या फोडींना सगळीकडे साखर लागते. असं सगळं मिक्स करून हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. अगदी वर्षभर टिकणारी आपली कँडी तयार होते. सगळीकडे साखर लागली आता. हे बघ, एकदम छान अशी कँडी तयार झालेली आहे आपली, एकदम चविष्ट लागते. असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.